नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये शेतमालाच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी बदल झालेले पाहायला मिळतात. तर फुलांचे दर हे आपल्याला थोडेसे सुधारलेले पाहायला मिळतात. भेंडी तसेच शेवगाच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ होताना पाहायला मिळते. तर कलिंगडाची आवक कमी आहे, त्याचबरोबर दरही आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. तर इतरही काही पालेभाज्यांच्या दरामध्ये काही बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील आपल्याला शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील आस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराचे दर जे आहे ते साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला मिळते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील गुलाबाचे दर पाहायला मिळतात. किंगडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये किंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. झेंडूची क्वालिटीनुसार आज दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या तसेच लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर भिजलेल्या झेंडूची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते.
शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील पर्पलचे दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला आज चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगले माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर मीडियम साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते चौदा ते सतरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मीडियम साईजमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलक्या मालांची देखील आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर कांद्याचे दर जे आहेत ते थोडेफार आज कालपासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवकही आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळतात. आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये दर ही आपल्याला थोडीफार आज कमी पाहायला मिळतात. तर तीस गाड्यांची आवक मार्केटमध्ये आज आलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर आग्रा बटाट्यांची आवक वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला आज एक रुपयाची घसरण पाहायला मिळते. तर हलके माल जे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते साधारणतः साठ रुपयापासून देखील पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात.
शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणी आपल्याला असल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. तर तसंच चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पांढऱ्या काकडीसाठी पंचवीस ते तीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हिरव्या चायना काकडीसाठी दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होत आहे. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला होतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतोय. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. बिटांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील बिटांचे दर पाहायला मिळतात. गावरान गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत गावरान गवारचे दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहेत ते साधारणतः साठ रुपयापासून देखील गावरान गवारसाठी दर पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्याचे क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहे ते वाढताना पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते सात रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. कोबीची आवक या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कांदापातची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सहा सहा ते सात रुपयापासून देखील कांदापातचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते गावरान कोथिंबीरसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर विलायती कोथिंबीरसाठी पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कोथिंबीरीचे कमी पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस ते बावीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत दर. हलके माल जे आहे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते साधारणतः चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी घसरण या ठिकाणी आपल्याला अंजीरसाठी पाहायला मिळते.
पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. व्ही एन आर पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः दर जे येते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते दहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तसेच पिंक तैवान पेरूसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर साईजनुसार त्याचबरोबर हलक्या मालासाठी देखील आपल्याला दर जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून मोसंबीचे दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आज पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते.
तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते.